ते दोघेही बालपणापासूनचे जिवलग मित्र. काही प्रमाणात त्यांच्या आवडीनिवडीही सारख्याच. दोन्ही कुटुंबात त्यांच्या मैत्रीची चर्चा व्हायची. बारावीपर्यंत एकाच वर्गात शिकले. गावातील एकाच मुलीवर दोघांचं प्रेम जडलं. मात्र संबंधित मुलगी महेंद्रसोबत जास्त बोलत असे. त्याचा मित्राला राग येत होता. काही महिन्यापूर्वी संबंधित मुलाने महेंद्रला तू त्या मुलीशी जास्त बोलू नकोस असं सांगितलं. मात्र महेंद्रचे तिच्यावर प्रेम होतं. तर महेंद्रचा मित्र देखील तिच्यावर एकतर्फी प्रेम करत होता. त्यातून दोन मित्रात वादावादी होऊन हाणामारी झाली. तीन जून रोजी रात्री साडेआठच्या सुमारास महेंद्रला त्या अल्पवयीन मुलाने फोन करून हनुमाननगर येथील मोहितेच्या दगडी खाणीजवळ बोलावून घेतलं. यावेळी महेंद्र म्हणाला, तुझ्यासाठी माझं प्रेम सोडलं असतं की रे, पण तू मुलीसाठी माझा जीव घेतोय. आपली मैत्री इतकी वाईट होती का रं? अखेर त्याने महेंद्रला सुमारे शंभर फूट खोल दगडी खाणीत ढकललं. घटनेनंतर संबंधित मुलगा पसार झाला. महेंद्रच्या कुटुंबियांनी रात्री उशिरापर्यंत मुलगा न आल्यानं मोबाईलवर फोन केला, परंतु त्याचा फोन लागत नव्हता. नातेवाईकांनी त्याचा शोध सुरू केला. अखेर दगडाच्या खणीत महेंद्र बेशुद्ध अवस्थेत सापडला. नातेवाईकांनी त्याला तत्काळ उपचारासाठी सीपीआरमध्ये दाखल केलं, परंतु येथे त्याचा मृत्यू झाला. सुरुवातीला मारेकरी मित्र पोलिसांना उडवाउडवीची उत्तरे देत होता. पोलिसांनी खाक्या दाखवताच पोपटासारखं बोलू लागला. महेंद्र याच्या खुनाची त्याने कबुली दिली.